केलं का? नमस्कार.
नमस्कार.
अ, मी अ, Bappu Hanumant Gawade, Multiplex group of कंपनीजमधून आलेलो आहे. डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करतोय. तर आज आपण आज मांजरणे या ठिकाणी आलो आहे, जुन्नर तालुका. तर आज अ, आपले अ, प्रसाद भाऊ आहेत, तर त्यांनी आपल्या कंपनीचे काही प्रॉडक्ट वापरलेत, प्रोकिसान आणि क्रांती. त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना काय रिझल्ट भेटला. अ, परिचय द्या आपला.
अं, माझं नाव प्रसाद दत्तात्रय महाकाळ, राहणार मांदारणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अं, आम्ही मल्टिप्लेक्स कंपनीचे मी प्रो किसान आणि क्रांती हे प्रोडक्ट वापरले होते. तर प्रो किसान हे फ्लावरिंग होण्याच्या आधी वापरले होते, तर त्याच्यामध्ये म्हणजे एकदम बंच बारीक होते, तर त्यांना एकदम ताकद वगैरे भेटली आणि लिप साईज आणि ग्रीनरी पण मेंटेन राहिली आणि ब्रॉड झाले. अँड then pro किसान वापरलं होतं, तर प्रो किसानमध्ये फ्लावरिंगमध्ये बंच जिरले नाही आणि अ, कुच पण झाले नाही. बावन्न चौतीस आणि मॉलिब्डन हा स्प्रे घेतले होते, रिझल्ट एकदम छान भेटले होते.
तर आपण आधी प्रोकिसान, मॉलिब्डेनम आणि बावन्न चौतीस वापरलं आणि आपण जे अ, क्रांती जे वापरले त्याच्यामुळे तुम्हाला ब्र ग्रीनरी क्वालिटी राहिली.
येस येस हो.
ओके. आणि जे आपण जे मायक्रोन्युट्रिएंट आपलं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट प्रोकिसान, तर त्याचा रिझल्ट कसं काय वाटला आपल्याला?
येस, हां. त्याचे रिझल्ट एकदम भारी, कारण ते याला पण वापरले होते आणि कांद्याला पण वापरतो.
ओके.
एक- एकदम भारी रिझल्ट आहे दोन्ही.
तर मग आपण द्राक्षवाल्या शेतकऱ्यांना काय सांगशाल त्याविषयी वापर?
निश्चितच मी असे सजेस्ट करेल का प्रोडक्ट वापरले पाहिजेत, रिझल्ट पण छान आहे.
ओके, धन्यवाद.
मल्टीप्लेक्स किसान, सुखी किसान.